आजचा व्हिडिओ एक ब्लॉग टाईप व्हिडिओ आहे, Technical tips नाही आहे, Technical tips नाही आहे. सो आपण लगेच चालू करूया.
ही बघू शकता केवढी मोठी झाली ती, छोटी छोटीशी होती एकदम, रोपं छोटी होती, आता केवढी मोठी झाली आहे. या साईडला सुद्धा लावलेली आहे. काही काजू आहेत, कलंबा आहेत, हा चापा आहे, सोनचाफा. ओके. आणि मी कुठे शूट करतो तर मी इथे शूट करतो. या पायपाला माझी सेल्फी स्टिक बांधलेली असते. त्यानंतर याच्यात मी माईक ठेवतो. ह्या वायरला बांधलेली असते अशी सेल्फी स्टिक व्यवस्थित. आणि मी इथे उभा राहतो आणि शूट करतो. इथे उभा राहून मी शूट करतो. त्याआधी मी माझ्या रूममध्ये शूट करायचो, पण रूममध्ये क्लॅरिटी चांगली नव्हती, त्यामुळे मी इकडे शूट करायला आलो. आणि घरातला नॉईज आवाज खूप यायचा व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला, त्यामधलं इकडे वरती शूट करूया आपण बागेत. तर मग इथनं शूट करायला सुरुवात केली. पहिला मनोज द्यायचा व्हिडिओ मी शूट केला होता इथे, त्यानंतर मी इथे शूट केला. मनोज द्यायचा जर तुम्ही व्हिडिओ नसाल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन किंवा आय बटनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही बघू शकता. माझा काय असा सेटअप बीट काय नाही आहे, माझा सेटअप बिटअप काय नाही अजून, म्हणजे मी स्वतःचा सेटअप बिटअप काय नाही अजून, प्लॅनिंग नाही आहे सेटअप विषय. बघू शकता थोडीशी कीड लागली ह्याला, फुलं नाही आहेत, फुलं अजून फुलला नाही. इकडे नारली लावलेली आहेत, हे काही आंबे आहेत, कलंब, काजू आहे. एक मोठं झाड आहे, ते सुकलंय पूर्ण एकदम. ओ खड्ड्यात गेलो, पूर्ण सुकलाय. ते झाड बघू शकता तुम्ही, आंब्याचं झाड आहे, त्याच्यावर छोटे छोटे म्हणजे बिटकी आहे, त्याच्यावर बिटके लागतात छोटे छोटे. आणि असं आहे हे पूर्ण जे दिसतंय पत्र्याचं काय पत्रा दिसतो ते माझं घर आहे, तिथे माझं घर आहे. इथून खूप मस्त नजारा आहे, बघू शकता तुम्ही. थोडासा मी टाकीच्या जवळ उंचावर आहे, टाकीवर आलो आहे.
टाकी जिथे ठेवली आहे, मोठी टाकी आहे एक, तुम्हाला दाखवतो. ही बघा, इथे उभा आहे मी. तसं मी कपडे काही जास्त हाफ पॅन्टवर शूट करतो मी, जास्त काही नाही, असं म्हणजे टी शर्टच, एक सिम्पल टी शर्ट. आणि तुम्हीसुद्धा सुरू करू शकता तुमच्या मोबाईलच्या थ्रू. यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा त्यावर मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, तर तुम्ही बघून तुम्हीसुद्धा स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करू शकता. इनिशियल लेवलला तुम्ही मोबाईलच वापरा. मीसुद्धा मोबाईलच वापरतो आता. आत्ता माझ्याकडे काय कोणता कॅमेरा वगैरे काहीच नाही आहे. एक माईक आहे, एक सेल्फी स्टिक आहे आणि एक मोबाईल आहे, बाकी काहीच नाही. सेटअप नाही, काही नाही, काय नाही. तुम्हीसुद्धा सुरू करू शकता तुमचं, म्हणजे तुम्हाला कुकिंगमध्ये काही येत असेल पदार्थ ते दाखवा. ब्लॉगिंग टाईप तुम्ही तुमचं चॅनल सुरू करू शकता. जर बाकीचं काही नसेल तर तुमची स्वतःची डेली लाईफ दाखवू शकता, ते सुद्धा लोकं बघतात. सध्या स्वतःचं डेली लाईफ खूप जास्त बघितलं जातं, कारण शहरातले लोकं बघतात की गावाकडची लोकं कशी राहतात, गावाकडची लोकं कशी राहतात ते लोकं शहरातले लोकांना खूप आवडतं. गावातली लोकं, मातीच्या चुली, मातीची घरं अशी शहरातल्या लोकांना खूप आवडतं हे सर्व बघायला. स्पेशली इथे आम्ही हळदी लावलेली आहेत. हां, सगळीकडे आम्ही इथे पूर्ण म्हणजे इथे ह्या साईडला सुद्धा नाचनाच लावलेलं भेंडी आहे, गवार आहे. वांदर ठेवत नाहीत, त्याचा प्रॉब्लेम आहे. वांदर त्रास देतात आम्हाला. रोज झाडच मोडून टाकतात, एक एक झाडं मोडून टाकली आहेत. तसं आम्ही जास्त काय लावलेलं नाही. एक छोटी टाकी आहे इथे, ही छोटी टाकी आहे, पेटिंग खालून आहे पाणी याला. आणि हे आम्ही एक जुगाड केलेला आहे, एक पायपाचा जुगाड आहे. हे बघू शकता, हा एक पायपाचा जुगाड आहे, ते मीच बसवलं स्वतः मीच केलं आहे ते. मतलब पाईप वाया जाण्यापेक्षा म्हणजे उरलेले पाईप होते ना जे ह्या टाकीला बसवलेले आणि त्या टाकीला बसवलेले, तुम्ही बघू शकता. मी इथून असा हा जो बोरवेलचा पाईप आहे ना तो पाईप मधीत लावला आहे. मग तिकडं थोडंसं उकट्ट ते मग दाखवतो. पाईपलाईन मी स्वतः बसवली, त्यामुळे थोडीशी लूज आहे. हा इथून पाईप सटकतो सारखा. आता इथून पूर्ण प्लास्टिकचं बसवायचं आहे, बघूया. हा हे माझं घर आहे, पत्रा टाकलेला आहे गेल्या वर्षी, झाले 1-2 वर्ष झालेत. हां, काही मिरचीची झाडंसुद्धा लावलेली. तुम्ही कोणती भाजी पेरलात की नाही ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे कोणती भाजी बिजी काय केलेली आहे का? इथं मिरच्या आहेत, छोटी छोटी झाडं आहेत. इथे गेल्या वर्षी मिरची आणि भेंडी होती, सॉरी गोंडे होते. असं आम्ही छोटे छोटे छोटेसं करत असतोच. काय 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 करत असतो आम्ही, छोटे छोटं ट्राय करत असतो काय, पण स्वतःपुरतं खायला असलं तर. इथे कलमामध्ये माठ रुजलाय, लाल माठ. बाकी काय ना, असं मस्त वातावरण आहे इकडे. घराच्या दोन नारली आहेत फक्त, मोठ्या दोन नारल्या आहेत धरत्या धरणाऱ्या. आणि बाकीचं असं आहे. आमच्या लहानपणी खूप इथे झाडं होती मोठी मोठी, आता तोडली ती. आम्ही हे घर बांधलं तेव्हा तोडली. पहिलं घर आमचं मातीचं होतं, मातीचं होतं. हे मांजरं आले मासे खायला. काल्या, ते काळ्या रंगाचं म्हणून आम्ही काळ्या नाव ठेवले त्याचं. तुमच्याकडे जर मांजर थोडासा रंग, चेहऱ्याचा रंग काळा झालाय, सनलाईट कमी झाली म्हणून. तुमच्याकडे जर मांजर असेल, तुमच्या मांजराला तुम्ही कोणत्या नावाने हाक मारता ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आता घरी जातोय मी. या व्हिडिओमध्ये मी काय तुम्हाला घर दाखवणार नाही आहे. हे असं घर आहे, हे घर आहे पाठीमागे, छान आहे. सॉरी, ह्या साईडला पत्रा आहे. हे पूर्ण चालून यायला लागतं असं वरती. पायटण्या केलेल्या आहेत आम्ही. पहिलं दगडाचंच होतं, आता चिऱ्याचं केलेलं आहे. सिंपल दगड होते. हे बघू शकता गुलाबाची झाडं, हे काही मिरचीचे ढाक आहे मोठं, मीच आणून लावलं होतं ते खाली गेल्या वर्षी. ते आहे. हे गोंडे आहेत, मेले ते. इथे संध्याकाळची आमची कोंबडी येऊन बसतात, म्हणजे ढाकतो आम्ही घरातच, पण इथे संध्याकाळची येऊन बसतात ती. काळोख आहे, कोंबडी आहेत काही, ती टंगलमंगल करत असतात.
ही कारेटी, तिकडे लाकडं आहेत ती संपत आली आहेत आता. तुळशीचं झाड आहे इथे एक, खूप होती म्हणजे तोडलेली आम्ही ती. इकडे एक पेरू आहे. इकडे हा ते गोंड्याची झाडं दिसली आहे, गोंडी फुलले आहेत तिथे, बघू शकता तुम्ही. आता घटस्थापना येईल ना, प्रत्येक माळीला बांधायला दसऱ्याला तरी हे थोडंसं काय ते रताळी, हां रताळी लावलेली आहेत. आणि इकडं असं खाली पर्या आहे. सो तुम्हाला पर्या म्हणजे एक छोटंसं थोडासा कचरा आहे इथे, असं काही मोठं असं लाजेचं घर नाही. ही जी खिडकी दिसते ओम नावाची, ओम मी त्याच्यावर मला स्पेशली मला शंकर भगवान खूप आवडतात, त्यामुळे मी त्यांचा ओम कोरला आहे, ओम नमः शिवाय लिहिला आहे, तिसरा डोळा काढला आहे. अशी ही माझ्या रूमची खिडकी आहे. हा देवार आहे. मी आतून रूम नाही दाखवू शकत, तर त्यासाठी माफ करा, थोडासा पर्सनल प्रॉब्लेम आहे. मला खरं तर वरती म्हणजे वरती हवा, इथे वरती आहे ना नाचणे लावले तिथे हवा, कोंबडी इथे फिरतायत मस्तपैकी कोंबडी. आता ही काजू तोडून टाकणार कारण धरत नाही ते आता. आणि हे तर माहितीच असेल तुम्हाला, जर कोणाला घुडीचं झाड माहीत नाही, जे आपण घुडी उभी करतो त्याचं झाड माहीत नसेल तर मी तुम्हाला दाखवतो आज. हे बघू शकता काठी सरळ नाही, हे बघू शकता हे गुरं खातात. जर तुमच्याकडे गुरं असतील काय गुरं खात नाहीत. हा साग आहे, माहिती असेल तुम्हाला, गावाकडचे असला तर, शहरात राहणारे असला तरी, गावाकडचे असून शहरात राहणारे असला तरी पण माहीत असेल तुम्हाला काही गोष्टी. सो आपण परत जातो वरती, आपला एक गोष्ट राहिली ती आणायला आपण. ओ थोडीशी वायर ना अटकते. मी गेल्याच आठवड्यात जेव्हा मी डॉगचा व्हिडिओ बनवला त्याच व्हिडिओमध्ये मी हा दाखवणार होतो, पण जर तुम्ही डॉगचा व्हिडिओ बघितला नसेल माझा कुत्रा वाघान पकडला होता, त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही समजता का नाही निर्दयी, तो सुटला, बरं झालं तो सुटला. आणि आत्ता तो खूप मस्तीखोर झाला आहे. लहान होता तेव्हा वाघाने पकडलं होतं त्याला, त्यामुळे एक व्हिडिओ बनवला आहे त्याच्याबरोबर माझा कुत्रा स्पेशली. तुम्ही बघू शकता माय डॉग आत्ता नाही तो, आता बाबा शेतात घेऊन गेले, त्याला शेतात आवडतं खेळायला, उड्या मारायला. चला तर मग मला मी कुकिंग करताना बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आजसाठी बाय, इथेच थांबूया आपण आज. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि जाता जाता एवढंच सांगेन मी, स्वतःची काळजी घ्या. कोरोनाच्या काळात कुठे जास्त बाहेर फिरू नका. फिरत असाल तर मास्क घालूनच फिरा. आणि आपण सुरक्षित राहिलात तर आपलं घर आणि आपला देश सुरक्षित राहू शकतो. तेव्हाच थोडासा चेहरा थोडा खराब झाला आहे. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.